नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. नुकताच या मालिकेत विलास मर्डर केसचा निकाल लागला असून प्रियाला तब्बल सात वर्षाची शिक्षा झाली आहे. प्रियाला सात वर्षाची शिक्षा झाल्यानंतर या मालिकेत पुढे काय घडणार यावर सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भाष्य केलं जाते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आश्रम केस प्रकरणी तब्बल दोन वर्षानंतर निकाल लागला. या केसमध्ये अर्जुन सुभेदारने साक्षी आणि प्रियाला हे खोटं बोलत असल्याचं सिद्ध केल्यानंतर दोघींनीही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये साक्षीला कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा दिली तर प्रियाला सात वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. यावरूनच ही मालिका आता लीप घेणार असल्याचं बोललं जात आहे. तर ही मालिका आता सात वर्षाचा लीप घेईल असं सध्या सोशल मीडियावर बोललं जातं, कारण या मालिकेत प्रिया ही मुख्य खलनायिका असल्यामुळे आणि तिच्या भोवतीच या मालिकेतलं बरंचसं कथानक फिरतं. त्यामुळे प्रिया जर सात वर्ष जेलमध्ये गेले तर मालिकेत पुढे काहीच नसेल असं काही प्रेक्षकांचं मत आहे. पण मित्रांनो, असं पुढे मालिकेत काहीच घडणार नाही, कारण ही मालिका तमिळ मालिका रोजा या मालिकेचा रिमेक असल्याकारणाने त्या मालिकेत अशा प्रकारचा कुठलाही लीप दाखवण्यात आला नाही. त्यामुळे ही मालिका सलग पुढे नेहमीप्रमाणे चालू राहणार आहे. परंतु एक नक्की आहे, साक्षी आणि प्रिया जेलमध्ये गेल्यानंतर पुढचं या मालिकेचं कथानक कसं असेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.